इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात सुरू असलेल्या प्रभाग रचनेचे काम कोणत्याही राजकीय दबावाविना व पूर्ण पारदर्शकतेने व्हावे, अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली. याबाबतचे निवेदन आज आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे सादर करण्यात आले. प्रभाग रचना करताना निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या पारदर्शक तत्वांचा अवलंबन होणे आवश्यक आहे. या प्रक्रियेत स्थानिक लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप अथवा पक्षीय दबाव चालणार नाही, असा स्पष्ट आदेश आयोगाने दिला आहे. यापूर्वी चुकीच्या पद्धतीने रचना झाल्यामुळे न्यायालयात याचिकाही दाखल करण्यात आल्या होत्या, असे निवेदनात नमूद करण्यात आले. या पार्श्वभूमीवर प्रभाग रचना ही निकोप, वस्तुनिष्ठ आणि न्याय पद्धतीनेच व्हावी, अशी आग्रही मागणी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने केली. यावर प्रतिक्रिया देताना आयुक्त पल्लवी पाटील यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना यासंबंधी सक्त सूचना देण्यात आल्याचे स्पष्ट केले. निवेदन देताना काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर, मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, शिवसेना उबाठा शहर प्रमुख सयाजी चव्हाण, जावेद मोमीन, युवराज शिंगाडे, वसंत कोरवी, हेमंत वनकुंद्रे, सुनील बारवाडे, बाबासाहेब कोतवाल, उदयसिंग पाटील उपस्थित होते.
काही 2-3 वर्षापासून सुप्रीम कोर्टात, त्यानंतर हायकोर्ट यातनं पार पडून निवडणूक लागण्याच्या ज्या निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन मिळालेल्या आहेत, त्या निवडणूक आयोगाच्या गाईडलाईनप्रमाणे या इचलकरंजी शहराची प्रभाग रचना करण्यात यावी की जेणेकरून सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी न पडता जे काही राज्य शासन आणि निवडणूक आयोग यांच्या वतीनं ज्या काही सूचना आणि मार्गदर्शन आलेल्या आहेत त्याप्रमाणे पारदर्शक आणि अत्यंत याद्या फोडत असताना पदा सूक्ष्म पद्धतीनं त्याचं नियोजन करण्यात यावं, यासाठी सर्वजण आम्ही आयुक्तांना भेटलो. आयुक्तांच्या एकूण चर्चेअंती आमच्या लक्षात आलं की आयुक्तसुद्धा या कामामध्ये अत्यंत जागरूकतेने त्याने आम्हाला सांगितलं की मी प्रत्येक इचलकरंजी शहराच्या ज्या काही वार्ड आहेत की जिथून जिथून कुठं ज्या शासनाच्या गाईडलाईन आलेल्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणी मी स्वतः जाऊन आलेलो आहे. आणि त्यामुळं ह्या पद्धतीनं जर काम झालं तर इचलकरंजी शहराची निवडणूक येणारी आणि वार्ड रचना आणि त्यानंतर येणारी निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडून एक लोकशाहीला चांगला मेसेज देण्याकरता ही निवडणूक पार पडेल असं आमचं मत पडलेलं आहे.